समर्थ. माणसाची श्रद्धा असणं किती महत्त्वाचं आहे यावरच मी आज तुम्हाला एक छोटीशी कथा सांगणार आहे. तिरुपतीच्या देवळामध्ये विद्वान ब्राह्मण श्रीनाथ शास्त्री अगदी नित्यनेमाने रोज विष्णू सहस्त्रनाम पठण करीत बसत असे. शास्त्रीबुवा अत्यंत गरीब होते. घरात 18 विश्व दारिद्र्य होतं. मुलांच्या अंगावर कपडे फाटलेले होते. शास्त्रीबुवांची पतिव्रता पत्नी ठिकठिकाणी विरलेल्या फाटलेल्या लुगड्याला गाठी मारून ती नेसायची. रोजचं दारिद्र्य ते कसंबसं सहन करायचे, पण सणवार आले, दिवाळी आली की दारिद्र्याचे काटे त्यांना अतिशय रक्तबंबाळ करायचे. आसपासचे शेजारी पाजारचे दिवाळीची रोषणाई करायचे. घरात घरातली बायका मुलं ही कोऱ्या कपड्यात वावरायची, पण शास्त्रीबुवांची मात्र फाटक्या कपड्यात हिंडायची. संस्कारित असल्यामुळे ती आपल्या पित्याला कधी दोष देत नसत, पण त्यांच्या मूकनजरेतील आर्तता श्रीनाथ शास्त्रींच्या हृदयाला पिळवटून टाकत असे. त्यांची पत्नीही त्यांना एका शब्दाने कधी बोलत नसे, पण आपल्या देहावर असलेल्या लुगड्याच्या गाठीकडे ती अतीव दयनीयतेने पाहत असे. त्यावेळी शास्त्रीबुवांना अत्यंत अपराधासारखं वाटत असे. आजचा दिवसही सणाचा आणि दिवाळीचाच होता. घरातल्या दारिद्र्याच्या दर्शनाला कंटाळून पहाटेपासूनच श्रीनाथ शास्त्री तिरुपतीच्या मूर्तीच्या समोर बसून विष्णू सहस्त्रनामाचा एक एक नाम वाचत होते. वाचता वाचता हळूहळू त्यांचा कंठ दाटून आला. तिन्ही सांज व्हायला आली, तरीसुद्धा पुढ्यातल्या पाटावर फक्त 2-3 मूठ तांदूळ जमा झाले होते. मुलं सकाळपासनं उपाशी होती आणि रात्रीच्या जेवणासाठी हे जमलेले तांदूळ कोणाच्याही दाती ओटी लागण्यासारखे मुळीच नव्हते. शास्त्रीबुवांच्या मनात विचार आला, इतकी वर्ष आपण उपाशी पोटीसुद्धा परमेश्वराच्या नामस्मरणात कधी खंड पडू दिला नाही, ना कधी आपलं चित्त विचलित होऊ दिलं, पण आज अस्वस्थ का वाटतंय? परमेश्वर दयाळू असतो असं म्हणतात, मग त्याला आपली परिस्थिती दिसत नाही, कळत नाही, आपल्यावर दया दाखवावी असं त्याला वाटत नाही की परमेश्वर दयाळू आहे ही फक्त खोटी अफवाच आहे? हो, तसंच असलं पाहिजे. तसं नसतं तर अनेक वर्ष आपण एवढे हलाखीचे दिवस काढले ते आपल्याला पाहावे लागले नसते. अशा विचारांनी शास्त्रीबुवांचे डोळे भरून आले. पुढ्यातल्या पोथींवर अश्रूंचे थेंब टपटप टपटप पडू लागले. त्यातला एक अश्रू पोथीतील एका शब्दावर नेमका पडला. शास्त्रीबुवांनी डोळ्यातील पाण्याच्या पडद्याआडून त्या शब्दाकडे निरखून पाहिलं. तो शब्द होता दयाघन. त्या शब्दांकडे बघून श्रीनाथ शास्त्री उपहासाने हसले. जवळच एक कोळशाचा तुकडा पडला होता, तो त्यांनी उचलला आणि त्या दयाघन शब्दावर फुली मारली. त्याचवेळी श्रीनाथ शास्त्रींच्या घरी कोणती घटना घडत होती ह्याची सुतराम कल्पनासुद्धा त्यांना नव्हती. तिन्ही सांजेला श्रीनाथ शास्त्रींच्या घराच्या समोर डोक्यास काठेवाडी पद्धतीने पगडी बांधलेला एक सतेज चेहऱ्याचा तरुण येऊन उभा राहिला. त्याने आपल्यासमवेत 8-10 बैलगाड्या भरभरून सामान आणलं होतं. ते सर्व सामान त्यानं शास्त्रीबुवांच्या घरासमोर उतरवलं. शास्त्रीबुवा पत्नीच्या जवळ त्यांना एक मखमली कापडाची थैली दिली. त्या थैलीत असंख्य सुवर्णमुद्रा होत्या. निघताना त्या तरुणानं शास्त्रीबुवांच्या पत्नीजवळ कसलासा निरोप दिला. श्रीनाथ शास्त्री अजूनही तिरुपतीच्या देवळातच बसलेले होते. अश्रूंनी पुढ्यातील पोथी भिजत होती. इतक्यात त्यांच्या डोळ्यासमोर नव्या कोऱ्या कपड्यातील त्यांची मुलं येऊन उभी राहिलेली त्यांनी पाहिली. शास्त्रीबुवांना आश्चर्यच वाटलं. आपल्या मुलांनी हे नवे कोरे कपडे आणले कुठून, हा प्रश्न त्यांच्या मनात होता. ते मुलांच्या अंगावर ओरडले, काय रे, कोणी दिले हे कपडे? कुठून चोरून बिरून तर आणले नाहीत ना? दरिद्री माणसाला वैभव नेहमी पाप केल्याशिवाय मिळत नाही असंच वाटत असतं. त्यामुळे चोरी केल्याशिवाय आपली मुलं नवे कपडे घालणारच नाहीत असं क्षणभर का होईना गृहीत धरल्यामुळे श्रीनाथ शास्त्री मुलांवर ओरडले होते. पण मुलं खुशीत असल्यामुळे पित्याच्या ओरडण्याला त्यांनी न घाबरता उत्तर दिलं, बाबा, इथे काय बसून राहिलात? लवकर घरी चला. आपल्या घरी खूप मज्जा मज्जा झाली आहे. श्रीनाथ शास्त्री घाईघाईने घरी निघाले. घरी येऊन पाहतात तर काय, घरभर दिवे ते जळत होते. सर्वत्र उदबत्ती धुपाचा वास दरवळत होता. एवढे दिवे लावायला तेल आलं कुठून? विचार करत असतानाच नवं कोरं रेशमी लुगडं नेसलेली त्यांची पत्नी त्यांच्या स्वागताला आली. सुवर्णालंकाराने ती सजली होती. शास्त्रीबुवा तिच्याकडे पाहतच राहिले. त्यांनी विस्फारित नजरेनेच तिला विचारलं, हे एवढं सगळं वैभव आलं कसं अचानक आणि कोठून? काठेवाडहून बाराबंदी घातलेला एक व्यापारी आला होता. त्याने आपल्या घराचा पत्ता विचारला आणि आपल्या बरोबर आणलेलं हे सगळं सामान तो ठेवून गेला. जाताना तुम्हाला एक निरोप मात्र देऊन गेलाय. शास्त्रीबुवांच्या पत्नीने जे घडलं ते सांगितलं. शास्त्रीबुवांनी विचारलं, काय निरोप दिलाय त्यांनी? त्यांना निरोप असा दिलाय की शास्त्रीबुवांना म्हणाव, पोथी वाचता वाचता कोळशानं माझ्या कपाळावर जो बुक्का मारलाय ना काळा, तो पुसून टाका. कुणाला बुक्का लावलाय तुम्ही? पत्नीने गोंधळून विचारलं. क्षणार्धात श्रीनाथ शास्त्री सद्गदित झाले. पत्नीच्या प्रश्नाचं उत्तर न देता कमालीच्या घाईघाईनं ते देवळात परत आले. त्यांनी पाटावरची पोथी उचलून घट्ट हृदयाशी धरली. हळूवार उघडली आणि पानावरच्या दयाघन या शब्दावर मारलेली कोळशाची फुली त्यांनी अलगद पुसून टाकली. पुढच्या क्षणी पोथी हृदयाशी कवटाळलेल्या श्रीनाथ शास्त्रींची पावलं घराच्या दिशेने सावकाशपणे पडू लागली. स्वामी भक्त हो, काय कळतं याच्यामधनं आपल्याला? श्रद्धा.
अहो, श्रद्धा असली ना की जगात कोणतीही गोष्ट अशक्य नसतेच. प्रत्येकाला असं वाटतं की आपण एवढं सगळं देवाचं करतो पण आपल्याला खरंच काही मिळत नाही. अनेक भक्तांच्या मनात हा प्रश्न येतो, एवढं सगळं करूनसुद्धा श्री स्वामी आपल्या पाठीशी उभे नाहीत. अनेक भक्तांना हे वाटतं, कधीकधी मलासुद्धा वाटतं. पण खरं सांगू, त्याच्यामागे ना असं काहीतरी गुपित दडलेलं असतं की जे फक्त त्यालाच माहीत असतं, त्या ईश्वरालाच ठाऊक असतं काय गुपित आहे हे. आणि ते गुपित आपल्याला जेव्हा आपल्यासमोर येतं ना उघड होऊन, तेव्हा मात्र आपल्या डोळ्यातनं घळाघळा अश्रू व्हायला सुरुवात होतात. म्हणून स्वामी भक्त हो, ईश्वर कुठलाही असो, श्री व्यंकटेश असो, श्री स्वामी असोत, गुरुदत्त असोत, कोणीही असोत, ह्या सगळ्यांबद्दल श्रद्धा ठेवली की तुमच्या मनामध्ये तुम्हाला त्या श्रद्धेचं फळ मिळाल्याशिवाय कधीच राहणार नाही. तात्पर्य एवढंच आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये श्रद्धा ठेवा, आपल्या देवावर श्रद्धा ठेवा, तुम्हाला फळ नक्कीच मिळणार. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, तसेच सगळ्यांपर्यंत ही शेअर करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत हा विचार पोहोचेल. त्याचप्रमाणे ब्रम्हांडनायक या स्वामींच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.